नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळं नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आतापर्यंत आपण पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा व तिसरा हप्ता या ठिकाणी 28 फेब्रुवारी 2024 रोजी 4:30 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. त्याच्यामध्ये दुसरा हप्ता 84 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मिळाला आणि तिसरा हप्ता या ठिकाणी 87 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळाला आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या महिन्यामध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता नाही आला तर या ठिकाणी जूनच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौथा हप्ता या ठिकाणी जमा होईल. जर तुम्हाला या ठिकाणी हप्ता भेटणार आहे, बेनिफिट स्टेटस पाहायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला nsmnymahit.org या वेबसाईटवरती जायचे, तिथं बेनिफिट स्टेटसवरती जायचे. तिथं गेल्यानंतर मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर क्रमांक टाकायचा आहे, रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी खालच्या साईडला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळणार आहे किंवा नाही याचं स्टेटस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.